आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये काटेवाडी, बारामती काटेवाडीमधून आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गावच्या महिला, आमचे सहकारी मित्र, त्या गावचे सरपंच वि लोकनियुक्त सरपंच विद्याधर काटे आणि वैभव काटे यांच्या सुविध पत्नी आणि जगताप परिवार भीमाशंकरला देवदर्शनाकरता त्या जात असताना आम्हाला अचानक फोन आला आणि त्यांचं आमचं भाग्यदा स्वागत करण्यासाठी त्या तिथं उपस्थित राहिला. मी प्रथमतः पुन्हा एकदा आमच्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आणि आमच्या खरपुडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. विशेषतः त्यांनी येऊन आम्हाला भेट दिली. मी पुन्हा एकदा सरपंच साहेबांचं आणि त्यांच्या सुविधा पत्नी असतील जगताप परिवाराचं स्वागत करून थांबतो. धन्यवाद. पुढं बघा. त्यांची घ्या तुम्ही.
बोला.
नमस्कार. आपल्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या कुशीतून आपल्या स्वराज्याचं लाडकं स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्यांनी स्वराज्य सांभाळलं शिवरायांच्या पुढे असे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, आणि ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, अशा हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या जन्मभूमीमध्ये राजगुरुनगरमध्ये प्रथमतः आपण सर्वजण बारामतीतून काटेवाडीतून इथे उपस्थित राहिलात. आपण सर्वजण देवदर्शनाला जात होतात भीमाशंकरला, येता येता आमच्या आग्रहास्तव तुम्ही इथे उपस्थित राहिलात. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर खरपुडी गावातून प्रथमतः तुकाईमाता पायदिंडी सोहळा हा देहू ते पंढरपूर करता गेला होता आणि तुमच्या परिवारातील प्रतिभाताई असतील किंवा अंजलीताई असतील, काटे परिवारातील सरपंचांचं घर हे आणि तेथे खूप छान प्रकारे या दिंडीतील सर्व वारकऱ्यांची भोजनाची सुविधा असेल किंवा राहण्याची सुविधा असेल खूप छान प्रकारे सांभाळली गेली. त्याकरता मी मनापासून खूप खूप त्यांचे धन्यवाद करते. आणि तुम्ही सर्वजण आलात, अशाच प्रकारे पुढे जात असताना नेहमी आमच्या राजगुरुनगरमध्ये येऊन आता पुढल्या वेळी आवर्जून आमच्या खरपुडी गावामध्ये या, गावचा दौरा करा एकदा असं सांगेन आणि थांबते.
वय मिळालं की महिला आघाडी.
अजून महिला घेऊन येऊ. चला.
दोन मिनिटं, दोन मिनिटं आम्ही.
आमची ट्रिप भीमाशंकरला अचानकपणे ठरल्यामुळं आम्ही नंतर हां, नमस्कार, मी अंजली काटे, काटेवाडी.
ताई, आपलं नाव सांगा पहिले.
आमच्या महिलांची ट्रिप काटेवाडीची भीमाशंकरला जाण्याचं नियोजन झालं. अगदी एक दोन दिवसातच हे प्लॅनिंग झालं. मग आमच्या दिरांनी विद्याधर श्री विद्याधर काटे यांनी सरांशी संपर्क साधला असता सरांनी लगेच आमच्या इथं चहा पाणी नाश्त्याची सोय वगैरे व्यवस्थित केली. आम्हाला पण हे खूप छान वाटलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि नेक्स्ट टाइम आम्हाला परत इकडे यावं, याचा योग यावा असं शंकर भीमाशंकर देवस्थानाला प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.